आजच्या काळात विवाह झाल्यानंतर काही दिवसांनी घटस्फोट होणं ही खूप सामान्य गोष्ट झाली. सद्यस्थितीत बारा लाखाच्या आसपास कौटुंबिक न्यायालयात खटले प्रलंबित आहेत. ही बाब विचार करण्यासारखी आहे. घटस्फोट किंवा नवरा बायकोतील भांडणांची वेगवेगळी कारणं असली तरी एखाद्या घटस्फोटासाठी म्हणजे बावीस वर्ष वाट पाहावी लागणार असेल तर मग घटस्फोट घेऊन आयुष्याच्या शेवटी पुन्हा नवा जोडीदार शोधायचा केव्हा आणि संसार करायचा कधी, हा प्रश्न येतो आणि निर्माण होतो. आणि हाच विषय सध्या सोशल मीडियावर चर्चेचा ठरत आहे. त्याबाबत हा वृत्तांत. नुकतंच सर्वोच्च न्यायालयानं एका जोडप्याच्या घटस्फोटाला मंजुरी दिली. हा घटस्फोट ऐतिहासिक होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्या दोघांचं थाटामाटात लग्न झालं खरं, पण पती पत्नी म्हणून ते केवळ त्रेचाळीस दिवस टिकलं आणि घटस्फोटाला तब्बल बावीस वर्ष लागले. घटनेचा कलम एकशे बेचाळीस अन्वये आपल्या विशेष अधिकाराचा वापर करून न्यायालयानं प्रदीर्घ विभक्त राहिल्यामुळं घटस्फोटाचा आदेश मंजूर करण्याची मागणी मान्य केली. घटस्फोटासाठी तब्बल बावीस वर्ष वाट पाहणाऱ्या या जोडप्यानं फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये लग्न केलं होतं. दोघेही वैद्यकीय व्यावसायिक आहेत. लग्नाच्याच वर्षी त्याची पत्नी सतरा मार्च रोजी आई वडिलांच्या घरी गेली. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये न्यायालयाच्या आदेशानुसार या जोडप्याला समेटासाठी वीस दिवसांचा अवधी देण्यात आला होता, पण त्यांच्या नात्यात कोणतीही सुधारणा झाली नाही. तेव्हापासून हे जोडपं वेगळं झालं असून दोघेही आपापले आयुष्य जगत आहेत. दोन हजार दोन पासून एकमेकांविरुद्ध फौजदारी आरोपांसह सहा गुन्हे दाखल आहेत. हा सतत संघर्ष आणि विभक्त होण्याच्या प्रदीर्घ कालावधीनं सर्वोच्च न्यायालयानं विवाह पूर्णपणे मोडीत निघाल्याचा निष्कर्ष काढला. मात्र यावेळी पत्नीनं सुप्रीम कोर्टात असा युक्तिवाद केला होता की तिनं पतीसोबत समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला, मात्र कोर्टानं हा दावा मान्य केला नाही. न्यायालयाचे न्यायमूर्ती काय म्हणाले? गेल्या बावीस वर्षामध्ये महिलेला तिच्या पतीसोबत समेट करण्याचा पुरेशा संधी दिल्या होत्या, मात्र पतीनं महिलेचा दावा फेटाळून लावत केस लांबणीवर टाकण्यासाठी न्यायालयामध्ये असे दावे करत असल्याचा युक्तिवाद केला. सुप्रीम कोर्टानं पतीचा युक्तिवाद ग्राह्य धरला आणि कलम एकशे बेचाळीस अंतर्गत विशेष अधिकार वापरून कोर्टानं त्यांचा घटस्फोट मंजूर केला. तसेच सर्वोच्च न्यायालयानं हे जोडपं आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असल्याचं मान्य केलं आणि पत्नीला पोटगी देण्यास कोर्टानं नकार दिला. सध्या या दोघांनी वयाची चाळीशी पार केली. अशात आता घटस्फोट घेऊन पुढं काय करणार हा प्रश्न निमित्तानं उभा टाकतो. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये.